नमस्कार, ज्योतिष रेसिपी पंधरामध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा चालू झाला आहे. पाऊस येत असताना असे गरम गरम पकोडे सर्वांनाच खावे वाटतात. तर येथे आज मी घोसाळ्याचे पकोडे बनवणार आहे. तर येथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद घातली आहे. चवीनुसार लाल तिखट घालायचे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा. एक छोटा चमचा जिरे घ्यायचे आणि ते हातावर असे रगडून त्यामध्ये घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चिमूटभर खायचा सोडा यामध्ये घालून घ्यायचा. मी यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेतलेला आहे, व्हिडिओमध्ये दाखवायचा राहिला. एक कवळा घोसाळा स्वच्छ धुवून मी घेतलं घेतलेला आहे आणि त्याच्या चाकूने अशा पातळ अशा चकत्या कापून घेतल्या आहेत. आपण जे पिठामध्ये जे साहित्य घे टाकून घेतले होते ते चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि ज्या घोसाळ्याच्या चकत्या कापून घेतलेल्या आहेत त्या या पिठामध्ये घालून घ्यायच्या. आणि यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. पाणी अगदी थोडे थोडेच घालायचे, कारण डाळीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही आहे, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकते. पीठ मळत असताना जसे लागेल तसे थोडे थोडेच पाणी घालून घ्यायचे. हे पीठ असे मळून कमीत कमी दहा पंधरा मिनिट भिजत ठेवायचे. लगेच केले तरी चालते, परंतु पीठ भि भिजल्याच्या नंतर पकोडे चांगले येतात.
आणि अगदी करायच्या वेळी लसूण अद्रकचा ठेचा मी करून घेतलेला आहे. लसूण अद्रक मी ठेचून घेऊन यामध्ये मिक्स केलेले आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि असे चमच्याने त्यामध्ये सोडत पकोडे तळून घ्यायचे. तुम्ही याला भजे म्हणतात का पकोडे म्हणतात हे कमेंटमध्ये कळवा. असे चमच्याने पीठ सोडत सोडत एक एक करून पीठ सोडायचे आणि झाऱ्याच्या सहाय्याने हलवत हलवत हे पकोडे तळून घ्यायचे. आणि त्यांना चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घेतल्याच्या घ्यायचे. तळून घेतल्याच्या नंतर शक्यतो खाली टिश्यू पेपर घ्यायचा, म्हणजे त्यामधील तेल हे टिश्यू पेपर शोषून घेतो. मग हे पकोडे तेलकटही राहत नाहीत आणि खायलाही छान कुरकुरीत लागतात. तर आपले हे घोसाळ्याचे पकोडे भ घोसाळ्याचे भजे तयार आहेत. तर तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.